श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताई शॉपला येत आहेत, व्हिजिट करतायत, पण काही कारणास्तव बाहेर जावं लागतं बरं का, प्रत्येकाला भेटणं शक्य नाहीये, तरी समजून घ्या.
नाही भेटलं बाबा, काम केबल हा, अरे अजून नाही तुला तुला यायला जमणार नाही
तर सगळ्या ताई बघा अशा आल्या, ते बघा इकडे मावशी दिसत आहेत, हे बघा त्या स्वामी भक्त आहेत, हे पण स्वामी भक्त आहेत.
बुधवारपासून गुरुवार किती सोमवार
ह्या
ह्या ह्या बघा ह्या मोठ्या स्वामी भक्त आहेत आणि त्याच्या मागून त्या स्वामी भक्त झाल्यात. ह्या ताई आपल्या शॉपला आल्याच होत्या स्वामींची मूर्ती घ्यायला.
आला की मला.
आणि ह्या तुमची मावशी आहे ना, मग बहीण बहिणी बहिणी आहेत बरं का ह्या.
अरे विषय काय माहिती आहे का, वायफायला मला पण बोलून दाखवला नाही.
आणि चालू आहे swamimurtiartला व्हिजिट चालू आहे.
आता कुठली तर केबल म्हणला तुमच्या याला घेऊन आणला म्हणला, कॅमेरा आलाय त्यांचा फक्त केबल बघ जरा काम काय होतंय.
आणि तुम्ही सुद्धा swamimurtiartला येऊन शॉपिंग खरेदी करू शकता. ज्या ताईंना जे जे घ्यायचं आहे ते तुम्ही खरेदी करू शकता.
मोबाईलला कनेक्ट होतंय फक्त दाखवतोय
श्री स्वामी समर्थ रुपाली ताई.
बरं.
वैष्णवी बुकिंग नंबर पिन कर ग. तर जे जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे तुम्हाला.
बरं, तू केव्हा येणार?
तर बघा आपण खरेदी काकूंची बघा काय काय बालाजी agarbatti घेतलेली आहे आपल्याकडं.
तू केव्हा येणार?
खूप छान सुगंध आहे बरं का सगळ्याच agarbatti चा आपल्याकडं, त्यामुळे त्यांची खरेदी खूप मोठी आहे.
आज केबल आहे आता तुमच्या खराब झालाय भरला
तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा बघायला मिळेल. हे बघा अशा प्रकारे त्यांनी खरेदी केली. कमळाचे दिवे, कामाक्षी दिवा, सगळ्या अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. बालाजी, रुद्राक्ष, त्याचबरोबर केसर हिना, गुलाब, कस्तुरी बॅग, भीमसेन कापूर अशी काकूंची खरेदी आहे.
कामाला.
मंत्राचा धूपकप. इकडं पण बघा इथं स्वामींचे वस्त्र घेतलेले आहेत आणि पूजा साहित्य.
तर अशी खरेदी चाललेली आहे बरं का. शॉपला व्हिजिट भरपूर ताई करतायत. तुम्ही सुद्धा स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला व्हिजिट करू शकता, पूजा साहित्य खरेदी करू शकता आणि तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. ज्यांना शॉपला येऊन खरेदी करायची आहे त्या ताई अगदी शॉपला व्हिजिट करू शकता आणि ज्यांना घर बसल्या करायची आहे त्या सुद्धा खरेदी करू शकतात. तर बघा agarbatti घेऊन ये, धूप वगैरे इथं ठेव. जे जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. श्री स्वामी समर्थ अर्चना ताई, श्री स्वामी समर्थ ताई, सगळ्यांना Shri Swami Samarth. Booking number pin केलेला आहे, त्याला व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा ही आपल्याकडली रोजवूड agarbatti आहे, सर्वांना आवडणारी, माता लक्ष्मीला प्रसन्न. ओंकार हे फॅन बंद कर रे.
तिकडचं लावू वाटल्यास.
माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी आणि माता लक्ष्मीला गुलाबाचा सुगंध सर्वात जास्त आवडतो, म्हणून आपल्याकडे बघा ही रोजवूड म्हणजेच गुलाबाची agarbatti भरपूर ताई आपल्याकडे ऑर्डर करतात. तर कधी कधी स्टॉक आउट असते, त्यामुळे जेव्हा तुम्ही ऑर्डर कराल तर एकदम चार चार किंवा तीन तीन agarbatti ऑर्डर करा, कारण कसं असतं ही लवकर स्टॉक आउट होते. दिवसाला नाही म्हटलं साडेतीनशे सेल आउट ह्या agarbatti आहेत. तर ज्या ताईंना सुंदर अशी बघा आपल्याकडली गुलाबाची agarbatti हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. चोवीस तास तुमच्या घरामध्ये सुगंध दरवळतो. आता ह्या ज्या आल्या सगळ्या आमच्या काकू ताई, त्यांना जिन्यातूनच सुगंध अगरबत्तीचा येत होता. ताई Shri Swami Samarth best business woman award बद्दल कॉंग्रॅच्युलेशन. निर्मला साळुंके ताई मनापासून धन्यवाद, स्वागत आहे. तुम्ही खूप दिवसांनी लाईव्हला कमेंट करायला आले त्याबद्दल धन्यवाद. तर बघा ही रोजवूड गुलाबाची agarbatti आहे, ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा स्वामी मूर्ती आठला. तर ज्या ताईंना मला भेटता नाही आलं त्याच्याबद्दल माफ करा, कारण कसं आहे थोडंसं बाहेर येणं जाणं वाढलेलं आहे माझं कामानिमित्त, पण प्रत्येकाला शॉपवरती भेटता येईल यासाठी एक नवीन प्लॅन मी करते. कारण कसं असतं सर्वजण दुरून दुरून येत आहेत आणि भेटता येत नाही, ह्याच्याबद्दल खरंच माफ करा. नवीन स्वामींची वस्त्र येणार आहेत का काकू? हो मिळतील, आल्यावर व्हिडिओमध्ये दिसतील. तरी बघा सगळ्यात जास्त सेल आउट होणारी आपल्याकडली agarbatti म्हणजे रोजवूड. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. बघा शॉपला सुद्धा खरेदी करायला भरपूरशी गर्दी वाढलेली आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
मोबाईल इकडे. फोन फोन
नाव काय होत आहे तुमचं?
ब्लॉक करायचा ना.
हा तर बघा केसर हिना ही सुद्धा agarbatti आता ताईंनी घेतली बरं का, भरपूर त्यांनी अगरबत्त्या घेतल्यात, कारण आपल्याकडे त्यांची शॉपिंग दुसऱ्यांदा आहे. कारण जे आता एकदा आपल्याकडे अगरबत्त्या घेतात त्या दुसऱ्या कुठंच अगरबत्त्या घेत नाहीत, कारण आपल्याकडल्या अगरबत्त्याची क्वालिटी उत्तम आहे आणि त्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाहीये. सगळ्या अगरबत्त्या केमिकल नसणाऱ्या आहेत, सुगंध खूप छान आहे, माइंडला आणि मनाला फ्रेश करणाऱ्या अगरबत्त्या फक्त स्वामी मूर्ती आर्ट मध्येच मिळतात. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप. Thank you ताई, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you मयुराताई, तुमचे मनापासून आभार. तर बघा सुंदर अशी केसरी agarbatti आहे आपल्याकडे आणि सर्व ताईंना आवडणारी, जास्त सेल होणारी नवीन agarbatti आली बालाजी. हिचा सुगंध तुमच्या आजूबाजू शेजारी सुद्धा विचारतील की agarbatti कुठे घेतली. एवढ्या सुंदर क्वालिटीची agarbatti फक्त swamimurtiart मध्येच मिळणार. ज्या ताईंना ही सुंदर अशी agarbatti हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा, ऑनलाईन बुकिंग करा किंवा बघा शॉपला सुद्धा व्हिजिट चालू आहे, तुम्ही शॉपला सुद्धा खरेदी करण्यासाठी आपल्या येऊ शकता. आपलं शॉप जे आहे ते पुण्यामध्ये चिंचवड गावापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. ज्यांना शॉपला व्हिजिट करायचे आहे त्या ताईंना लोकेशन शेअर केलं जाईल, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा.
आपण एका
शारदाताई thank you so much, मनापासून धन्यवाद आणि आभार. तर ही बालाजी agarbatti आहे. त्याचबरोबर भरपूर ताईंना आवडणारी तुळशी लव्हेंडर, आत्ताच्या ताईंच्या अगरबत्तीची शॉपिंग भरपूर झाली आहे. तुळशी लव्हेंडर agarbatti ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटी बघा तुळशी लव्हेंडर agarbatti ज्या ज्या ताईंना हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. तुळस म्हणजे आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते पवित्र करण्याचं काम करते आणि तुळस पवित्र आहे. वास्तुशास्त्रामध्ये तुळशीला पवित्र मानलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक आपल्या घराच्या कोणाकोण्यातून निगेटिव्हिटी दूर होते. तुळस तुळस तुळशी लव्हेंडर agarbatti आहे, ह्याच्यामध्ये परफ्यूमचा सुद्धा तुम्हाला फ्रेग्रन्स जाणवेल आणि तुळशीचा, जसं तुळशीने बघा आपण नैवेद्य दाखवतो, तुळशीपत्र प्रत्येक गोष्टीवरती पाण्याने छिडकतो, तसंच तुळशीची agarbatti एक किंवा दोन टाइम घरामध्ये नक्की लावा. आपलं घर अगदी पवित्र आणि मंगलमय वाटू लागेल. ज्यांना तुळशी लव्हेंडर agarbatti हवी आहे त्यांनी लाईव्ह न मिस करता लवकरात लवकर बुकिंग करायचे. क्वालिटी उत्तम आहे तुळशी लव्हेंडर agarbatti. त्याच बघू शकता मोगरा, आता माता लक्ष्मीला मोगरा प्रिय आहे. पाण्याची बॉटल वैष्णवी, माता लक्ष्मीला मोगरा प्रिय आहे. तर ज्या ताईने बघा तुळशी आपली मोगरा agarbatti हवी आहे त्या ताईने लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही आपल्याकडली agarbatti आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे swamimurtiart ला. सुंदर अशी agarbatti तुम्ही सुद्धा ही मोगऱ्याची ऑर्डर करू शकता. ज्यांना ही मोगरा agarbatti हवी आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. क्वालिटी एक नंबर आहे. श्री स्वामी समर्थ. मनी मॅग्नेट ब्रासलेट, व्यसनमुक्ती ब्रासलेट पाहिजे, कसं वापर करायचा? मनी मॅग्नेट व्यसनमुक्ती जे ब्रासलेट आहे ते तुम्हाला पहिल्यांदा चार्ज करावं लागतं, ऍक्टिव्हेट करावं लागतं, त्याच्यानंतर हातामध्ये परिधान करावं लागतं. तर सगळ्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही नक्की चॅनल बघा. कॉंग्रॅच्युलेशन ताई, मंगल ताई धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुमचे सुद्धा मनापासून आभार. जशी माझी प्रगती होती तशी तुमच्या सर्वांची प्रगती व्हावी असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे बघा कुंचन सेवा, मनी मॅग्नेट ब्रासलेट, ॲमेथिस्ट ब्रासलेट सगळ्या गोष्टी आपल्याकडून विधिवत पूजा करून सिद्ध करून सर्वांना मिळत आहेत. कॉंग्रॅच्युलेशन ताई, विद्याताई धन्यवाद, मनापासून आभार.
ब्रासलेटसाठी सविता सुतार ताई व्हॉट्सअप मेसेज करा. वैष्णवी बुकिंग नंबर पिन कर. मोगरा agarbatti सुंदर आणि छान क्वालिटी बघा, ही मोगरा agarbatti सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना मोगऱ्याचा फ्लेवर आवडतोय, घरामध्ये सुगंध आवडतोय, त्या ताईंनी नक्की ऑर्डर करा. ओंकार फॅन लावणं. जास्वंद नॅचरल बघा, जास्वंदाची agarbatti सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी उत्तम आहे. जास्वंद agarbatti भरपूर ताईंनी ही जास्वंद agarbatti आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. अक्कलकोटला आहे. स्वामींना नमस्कार सांगा सर्वांचा. धन्यवाद वर्षाताई, तुमचे मनापासून आभार. रुद्राक्ष माळ मिळते का ओरिजिनल? रुद्राक्ष माळ ताई मागच्या वर्षी खूप होत्या, ह्या वर्षी स्टॉकआउट आहे, पण लवकरच तुमच्यासाठी अवेलेबल करू. ही बघा सुंदर आणि छान क्वालिटी आपल्याकडली जास्वंद agarbatti अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. बगीचा सगळ्या फुलांची मिक्स. हो ताई, माझ्याकडे agarbatti संपली आहे म्हणून मी इथून आणले, पण मला पूजा केल्यासारखं वाटत नाहीये. मला तुमच्याकडे घेतलेल्या अगरबत्त्या खूप आवडतात. अर्चना ताई मग लवकर ऑर्डर करा. तुमच्या अगरबत्त्या संपल्यात तर वाट कसली बघताय? स्वामी मूर्ती आर्टमध्ये पटकन ऑर्डर देऊन द्या किंवा एक्स्ट्रा एक दोन तीन अगरबत्त्या मागवा, जेणेकरून त्या agarbatti तुम्हाला स्टॉकआउट ऐकायची वेळ येणार नाही. नेहमी सांगते, तुम्ही एकदम चार पाच अगरबत्त्या मागवा, म्हणजे तुम्हाला त्याच त्याच अगरबत्त्या घेता येतील. लव्ह you agarbatti. Thank you ताई. तर ज्या ताईंना बघा सुंदर आणि छान क्वालिटीची बघा बगीचा agarbatti हवी, आपल्याकडली बघा खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही बगीचा agarbatti अवेलेबल आहे. ज्या ताईंना बगीचा म्हणजे सगळ्या फुलांची मिक्स agarbatti हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांची आवडती श्रीगंध agarbatti. आता ही agarbatti कोणी कोणी वापरली कमेंट नक्की करा आणि कशी आहे हे पण सांगा, कारण ही agarbatti जी आहे तिची क्वालिटी उत्तम आहे. हिला बगीचा agarbatti असं म्हणतात. ज्या ताईंना बघा सुंदर आणि छान क्वालिटीची बगीचा agarbatti हवी आहे श्रीगंध, त्यांनी मेसेज करा. ही agarbatti ज्या ज्या ताईंनी वापरली तरी नक्की कमेंट करा. लाईक चालू ठेवा, हार्ट चालू ठेवा. ज्या ताई लाईव्ह बघतायत, पूजा साहित्य खरेदी करायसाठी शॉपला भरपूर गर्दी चालू आहे आणि तुम्ही सुद्धा शॉपला येऊ शकता किंवा ऑनलाईन खरेदी सुद्धा करू शकता. श्रीगंध agarbatti सर्वांची आवडती agarbatti कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. ब्रह्मा agarbatti सर्वात सुंदर आणि ही सुद्धा आपली agarbatti जी ब्रह्मा आहे ती सुद्धा नॅचरल आहे, ह्याचा सुद्धा सुगंध आहे तो खूप सुंदर आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंनी ताई माझे ब्रासच्या धनलक्ष्मी कुंचन सिद्ध नोटचे विधिवत पूजा करून दे. नेहा, तुझ्या कुंचनची सकाळी सेवा झालेली आहे, तू काळजी करू नको. प्रत्येकाचा व्हिडिओ करणं शक्य नाहीये, कारण थोडासा मेडिकल इश्यू असल्यामुळं, नातेवाईक हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं मला सारखं जावं लागतंय, त्याबद्दल माफ करा. ताई तुमचं शॉप कुठं आहे? आपलं शॉप चिंचवड गावापासून एक दहा दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, लोकेशन मिळेल.
एक हे झालेलं असतं.
ज्या ज्या ताईंना हवं आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. लवकरात लवकर मेसेज करा. सुंदर आणि बघा छान क्वालिटीची आपल्याकडली ब्रह्मा agarbatti आहे. भरपूर ताईंनी आपल्याकडे ब्रह्मा agarbatti ऑर्डर केलेली आहे. तर ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ब्रह्मा agarbatti. ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे ब्रह्मा agarbatti. तर ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर अशी बघा आपल्याकडली agarbatti आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा ब्रह्माची agarbatti. त्याचबरोबर बघू शकता कमळाचे दिवे. भरपूर ताईंनी हा कमळ दिवा जो आहे तो लक्ष्मीच्या सेवेसाठी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. कारण कमळ दिवा हा लक्ष्मीचा सिम्बॉल आहे.